उद्या 21 नोव्हेंबर 2024 Gurupushyamrut Yog आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र उगवते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्राची देवता बृहस्पती आहे आणि त्याचा स्वामी शनिदेव आहे. त्यामुळे या दोन ग्रहांची कृपा पुष्य नक्षत्रावर असते. यामुळे पुष्य नक्षत्रात केलेले कार्य यशस्वी होते आणि नशिबाची साथ मिळते. तसेच या दिवशी शुभ वस्तूंची खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी वाढते. मात्र पुष्य नक्षत्राच्या उपायांमुळे त्यात वाढ होऊ शकते. ज्योतिषशास्त्रात सांगितलेले गुरुपुष्य योगाचे उपाय आपण जाणून घेऊया. मंडळी, जर धनाशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर गुरुपुष्य योगामध्ये लक्ष्मीची पूजा करावी आणि लाल आसनावर बसून कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात धन समृद्धी राहते आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते. तसेच शत्रूंवर विजय मिळविण्यासाठी हा उपाय प्रभावी मानला जातो. गुरुपुष्य योगात लाल गाईला गूळ खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. तसेच या दिवशी चांदीचा चौरस खरेदी करून त्याची पूजा करावी. असे केल्याने आर्थिक संकट दूर होऊन कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू अक्षय असतात. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. गुरुपुष्य योगामध्ये पिंपळाच्या झाडाखाली पूजा केल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. असे केल्याने तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि तुमचे आकर्षण लक्षणीय वाढेल. यासोबतच अडकलेले पैसेही मिळतील आणि कर्जापासून मुक्तीही मिळेल. गुरुपुष्य योग या दिवशी पती पत्नीने कच्च्या दुधात तांदूळ आणि साखर मिसळून चंद्राला अर्घ अर्पण करावे आणि अर्घ अर्पण करताना दोघांनीही ओम स्त्रान स्त्रौ सह चंद्रमसे नमः हा जप करावा. यानंतर तुपाचा दिवा लावा आणि मनात प्रार्थना करा. असे केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होईल आणि वैवाहिक जीवनात सुखशांती नांदेल. या दिवशी लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर किंवा तसबीरीवर हळद लावलेल्या 11 गायी अर्पण करा, ज्यामुळे धन आणि समृद्धी प्राप्त होईल. यानंतर विधीपूर्वक पूजा करून केशरयुक्त खीर अर्पण करावी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा शुक्रवारी त्या गायी लाल कपड्यात बांधून कपाट किंवा तिजोरीसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवाव्यात. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेलाही करू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि तुमची संपत्ती वाढेल. घरात सुख समृद्धीसाठी 5 लवंग, 3 कापूर आणि 3 मोठ्या वेलची गुरुपुष्य योगात गुरुवारी संध्याकाळी एकत्र जाळून टाकावे. यातून निर्माण होणारा अग्नी तुमच्या घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवा. ती पूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची राख मुख्य दरवाजावर उंबऱ्याशी पसरवावी. तुम्हाला हवे असल्यास ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता.
धार्मिक मान्यतेनुसार असं केल्यानं घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी राहते. जर तुम्हाला तुमच्या शत्रूंमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर 5 लवंगा कापूर एकत्र करून हनुमानाच्या पूजेमध्ये जाळावे. त्यातून तयार झालेल्या राखेचा कपाळावर टिळा लावा. हा उपाय केल्यानं शत्रूंपासून लवकर सुटका मिळते. जर तुमची आर्थिक स्थिती बिघडत असेल किंवा चांगली नसेल तर गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. असं केल्याने पैशांची कमतरता उरत नाही. याशिवाय लाल रंगाच्या कपड्यात 5 कवड्या आणि 5 लवंगा बांधून लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील संपत्तीच्या जागेत ठेवा. असे केल्याने घरात धनाचा आशीर्वाद राहील. मंडळी, ज्योतिषशास्त्रात देवगुरु गुरु हा धनाचा कारक मानला जातो. कुंडलीत बृहस्पती बलवान असल्यामुळे व्यक्तीला आयुष्यभर पैशांची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर जर कुंडलीत बृहस्पती कमजोर असेल तर व्यक्तीला नेहमी आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणून ज्योतिषीय कुंडलीतील बृहस्पती मजबूत करण्याचा सल्ला देतात. यासाठी गुरुपुष्य योगात गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. महिलांनी गुरुवारी व्रत पाळावे. या व्रताचे पुण्य सुख आणि सौभाग्य वाढवते. तसेच भक्ताला त्याच्या आवडीचा वर मिळतो. तुम्हाला आर्थिक विषमता दूर करायची असेल तर गुरुपुष्य योगामध्ये विधीनुसार भगवान विष्णूची पूजा करावी. जर तुम्हाला पैशांच्या समस्येवर मात करायची असेल तर स्नान आणि ध्यान केल्यानंतर विधीनुसार गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. यावेळी भगवान विष्णूला हळदीच्या 7 गुंट्या अर्पण करा. पूजेनंतर हळद पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवावी. हा उपाय केल्यास नक्कीच फायदा होतो. गुरुवारी सकाळी लवकर उठा. घरातील सर्व कामे उरकल्यानंतर गंगाजल असलेल्या पाण्याने स्नान करावे. यावेळी स्वतःची पूजा करा आणि पिवळ्या रंगाचे कपडे घाला. आता केळीच्या झाडाला हळद मिसळून पाणी द्या. मंडळी, गुरुपुष्य योगामध्ये आणखीन एक प्रभावी उपाय म्हणजे नारळाचा आहे आणि तो आहे एकांशी नारळ. नारळ हे लक्ष्मी मातेचे प्रतीक फळ आहे, त्यामुळे त्याला श्रीफळ म्हणूनही ओळखले जाते. नारळाच्या वापराने केवळ आपले आरोग्य सुदृढ राहते असे नाही, तर आयुष्यातील अनेक समस्या दूर करण्यासाठीही नारळाचे उपाय तुम्हाला लाभदायक ठरू शकतात. पूजेमध्ये श्रीफळ ठेवण्यापासून ते एकांशी म्हणजे एक डोळ्याचा नारळ या संबंधित विशिष्ट महत्त्व आहे. आपल्या गरजेनुसार तुम्ही नारळाचा वापर करून आपल्या समस्या दूर करू शकता. उद्या गुरुवार गुरुपुष्य योगामध्ये हा उपाय आवर्जून करावा. लक्ष्मी मातेचेच दुसरे नाव म्हणजे श्री, म्हणजे नारळाचा थेट संबंध लक्ष्मी मातेसोबत आहे. त्यामुळे नारळाचा वापर कित्येक स्वरूपात केला जातो व त्याला अतिशय पवित्र व शुद्ध मानले जाते.
गुरुवारच्या दिवशी लाल रंगाचे कपडे घ्यावेत आणि सकाळी आंघोळीनंतर लक्ष्मी मातेची पूजा करावी व तिला श्रीफळ अर्पण करावे. थोड्या वेळाने तो नारळ एका स्वच्छ लाल कपड्यात गुंडाळून घरातील अशा जागी ठेवावा जिथे तुम्ही धनसंपत्ती ठेवता, जिथे कोणाचेही लक्ष जाणार नाही असे स्थान निवडावे. या उपायासाठी एकाक्षी म्हणजे एक डोळा असणारा नारळ सापडल्यास अतिउत्तम. असे केल्यास तुमच्या घरात धनसंपत्तीसोबतच सुखसमृद्धी देखील वाढते. जर तुम्हाला स्वतःच्याच घरात एकटं वाटत असेल किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढली आहे असे जाणवत असेल तर तुम्ही नारळाचा हा उपाय नक्की आजमावून पहा. एक नारळ घेऊन त्यावर काजळाचा टिळा लावावा. नंतर तो नारळ घरातील कानाकोपऱ्यात फिरवून नदीमध्ये वाहून टाका. असे केल्यास घरातील आनंद परत येईल व सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. कारण गुरुपुष्य योगामध्ये केलेले उपाय हे अक्षय असतात. तुम्ही या दिवशी जे काही कराल ते कायमस्वरूपी टिकून राहील. जर तुम्ही हे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असाल तर लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. जर शत्रुनाशासाठी करत असाल तर तुमच्या आयुष्यात कोणतेही शत्रू राहणार नाहीत. समजा जर काही कारणास्तव तुमच्या व्यापारात सतत तोटा होत असेल आणि मोठी गुंतवणूक व अतिशय कष्ट करूनही तुम्हाला योग्य फळ मिळत नसेल तर तुमच्यासाठी हा उपाय लाभदायक ठरेल. गुरुवारी एक नारळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून त्यात जानवे आणि सफेद रंगाची मिठाई ठेवून श्री विष्णूंच्या मंदिरात जाऊन अर्पण करावी. असे केल्यास तुमचा व्यापार सुरळीत होईल व लाभ मिळू लागेल. जर राहू आणि केतू सारखे क्रूर ग्रह तुमच्या कुंडलीत त्रासदायक ठरत असतील तर नारळाचा हा उपाय नक्कीच करून पहा. गुरुवारी एक सुकलेला नारळ घेऊन त्यात अर्ध्यात कापावे व दोन्ही वाट्यांमध्ये साखर भरून एखाद्या निर्जन जागी जाऊन जमिनीत दाबून ठेवावे. जसजसे मुंग्या किंवा इतर किडे ते खातील तसतसे तुमच्या कुंडलीतील दोष नाहीसे होतील. जर तुमच्या हातात पैसा टिकत नसेल किंवा तुमच्याकडून व्यर्थ खर्च होत असेल तर गुरुवारच्या दिवशी एखाद्या लक्ष्मी मंदिरात किंवा विष्णू मंदिरात 7 नारळ अर्पण करावेत व नंतर त्यांना पाण्यात सोडून द्यावे. असे केल्यास तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा कमी होईल, धनवृद्धी होईल. नजरदोष दूर करण्यासाठी हा उपाय लाभदायक ठरतो.